हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, एकनाथ शिंदे बोलतोय.
हा काय, आम्ही पूर्ण गोकुळी ताकद लावतोय दोन्ही शीटच्या मागं. कोणत्या पण आम्ही निवडून आणायचा प्रयत्न करतोय. पूर्ण ताकद लावतोय. एवढ्यासाठीच आम्ही म्हणलो, काल आम्ही आलो होतो पण काल आपण नव्हता. तर मी म्हणलो शाखेला भेटा तुम्हाला, पण पूर्ण आम्ही ताकद लावतोय.
बर बर बर.
15 किलो फॉर्म भरायचा आहे, ताकदीने आम्ही पूर्ण फॉर्म भरतोय.
संजयला एकदम पूर्ण ताकदीने मदत करायची आहे. हा, okay okay, thank you.
हा, 100% करतोय, काय काळजी करू नका. गोकुळची पूर्ण ताकद राहील एवढी व्यवस्था करतो आम्ही. Okay sir.
गोकुळचे अध्यक्ष डोंगळे यांचा
ठीक आहे, बघतो मी.
मुख्यमंत्र्यांचा त्यांना फोन आलेला आहे. तुमच्या प्रतिस्पर्धींना तुम्ही मदत करा.
गोकुळची सगळी ताकद
मला वाटते तो त्यांनीच व्हायरल केलेला दिसतोय. त्यांनी करणं चुकीचं आहे. ते राष्ट्रवादी पक्षात आहे. गोकुळ, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक, शेतकरी संघ, मार्केट कमिटी, बिद्री साखर कारखाना, गडहिंग्लज साखर कारखाना या सगळ्यामध्ये आम्ही वेगवेगळे लोक एकत्रितपणे आलेलो आहोत. आणि म्हणून मला वाटते अरुण डोंगळेंनी फोन आला असेल, बोलायला हरकत नाही, कारण की शेवटी मुख्यमंत्र्यांचा फोन आला तर चेअरमन म्हणून घेणं अभिप्रेत आहे. परंतु तो व्हिडिओ व्हायरल करण्याची आवश्यकता होती असं मला वाटत नाही. आणि गोकुळचा पाठिंबा, गोकुळ यामध्ये कुठेही सगळ्या पक्षाची मंडळी तिथं आहेत, त्यामुळे तसं काही होणार नाही. ज्याचे त्याचे गट आहेत, ज्याचे त्याचं काम करणार आहेत, त्यामुळं त्यांनी ते केलं ते चुकीचं आहे.
संपूर्ण ताकद,
गोकुळचे प्रमुख नेते दोन आहेत, एक तर हसन मुश्रीफ आणि आपण, दोघेही वेगवेगळ्या टोकांवर आहात.
नाही तो नाही नाही मी काय म्हणतोय, नाही नाही अजिबात राजकारण येणार नाही.
गोकुळमध्ये राजकारण येऊ देणार काय?
म्हणून मी मगाशीच म्हणलं की सहकारी संस्थेचं राजकारण वेगळं. आम्ही कधी दोघंही या गोष्टीचा वापर करत नाही. बिद्रीची निवडणूक झाली, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या यंत्रणेचा, गोकुळच्या यंत्रणेचा किंवा इतर कुठल्या गोष्टीचा, मार्केट कमिटीचा किंवा शेतकरी संघाचा वापर आम्ही तिथं करत नाही. आमच्या आमच्या ठरलेल्या आहेत रूपरेषा किंवा या संस्था टिकल्या पाहिजेत म्हणून आम्ही एकत्रित आलो. त्यामुळे मुश्रीफ साहेबांना सुद्धा हे मान्य असणार नाही की बाबा अशा पद्धतीनं नाव घेऊन करणं. वैयक्तिक ते राष्ट्रवादीत आहेत, त्यांनी प्रचार केला तर आमची काय हरकत असायचं कारण नाही आहे. परंतु हे संस्थात्मक राजकारण जे कोल्हापुरातलं आहे ते कोऑपरेटिव्हचं राजकारण वेगळं आहे, संस्था टिकवण्याचं राजकारण आहे. त्यामुळे इथं या गोष्टी कुठं फार घडताना आपल्याला दिसणार
पण संपूर्ण ताकद संजय मंडलिकांच्या मागे लावू असं त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं.
नाही. नाही, मला वाटते त्यांना तुम्ही त्यांना विचारा त्यांची ताकद किती आहे आणि किती लावणार आहे.
तसे काय प्रयत्न झाले तर?